सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
गणेश भगवान पगारे.
गणेशजी, आपण तीन प्रश्न विचारणार आहोत. तिन्ही प्रश्नाचे तिन्ही उत्तरं तुम्ही योग्य रीतीने दिली तर तुम्हाला आम्ही आमच्याकडून एक गिफ्ट देऊ. तर सर्वप्रथम प्रश्न असा आहे पहिला, नीट आहे का? सम्राट अशोकाच्या मुलाचे नाव काय होते? परत एकदा सांगतो, सम्राट अशोकाच्या मुलाचे नाव काय होते? ऑप्शन 1 राहुल, ऑप्शन 2 राजेंद्र, ऑप्शन 3 महेंद्र.
महेंद्र.
एकदम बरोबर उत्तर दिले. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रश्न क्रमांक 2 परत आहे का? प्रश्न क्रमांक 2, 10 वर्ष भिक्खू जीवन जगलेल्या भंतेंना काय म्हणतात? 10 वर्ष भिक्खू जे भंते आहेत त्यांना जगलेल्या भंते जगलेल्या भंतेंना काय म्हणतात? ऑप्शन 1 थेर, ऑप्शन 2 स्थवीर, ऑप्शन 3 मनस्वीर.
बी, 2 नंबरचं स्थवीर.
बी स्थवीर. दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर आलेलं आहे. एकदम आता एक शेवटचा प्रश्न मी विचारतो. प्रश्न क्रमांक 3 तुमच्यासाठी असा असेल, Republican Party of India, Republican Party of इंडियाचे प्रथम अध्यक्ष कोण होते? Option 1 doctor Babasaheb Ambedkar, option B Yashwantrao Ambedkar, option C N Shivraj, option D Yashwant Bhaiya Ambedkar.
Doctor Babasaheb Ambedkar.
तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर यांचं चुकलेलं आहे. तर रिपाई जे पक्ष होता बाबासाहेबांचा, त्यांचा अध्यक्ष जे होते ते एन शिवराज हे होते. तर दोन प्रश्नाची प्रयत्न चांगला केला, दोन प्रश्नाचे उत्तर दिले.